तळ्यातील भैरवनाथ मंदिर परिसरानंतर ग्रीन रिव्हुलेशन सिन्नरच्या सदस्यांनी तालुक्यातील सुळेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात शनिवार दिनांक एकवीस जुलै रोजी वृक्ष लागवड व संवर्धन उपक्रमांतर्गत सुमारे पन्नास वृक्षांची लागवड करून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी शाळेस देण्यात आली. यावेळी शाळेच्या वतीने वृक्षदिंडीचे आयोजन देखील करण्यात आले होते. ग्रीन रिव्हुलेशन सिन्नरच्या वतीने तळ्यातील भैरवनाथ परिसर, ढग्या डोंगर आदी भागात वृक्षारोपण करून त्या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी घेण्यात आली. त्यातच एक पाऊल आणखी पुढे टाकत शनिवार दिनांक एकवीस जुलै रोजी तालुक्यातील सुळेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात पन्नास वृक्षांची लागवड करण्यात आली. तत्पूर्वी शाळेच्या वतीने आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर मुलांनी विविध वेशभूषा करत वृक्षदिंडीचे आयोजन केले. त्यानंतर ग्रीन रिव्होल्युशनच्या सदस्यांनी ठिकठिकाणी वृक्षारोपण करून या झाडांच्या संवर्धनाची जबाबदारी शाळेकडे दिली. या प्रसंगी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थ्यांसह सुळेवाडीचे भूमिपुत्र ग्रीन रिव्होल्युशनचे सदस्य डॉक्टर व्ही एस आरोटे, अध्यक्ष निलेश गावंड, सिन्नर केबल नेटवर्कचे संचालक Nitin Jadhav, doctor Sopan Dighe, doctor Dilip Gurule, Sachin Pote, doctor Gholap, doctor Nilesh Kakad, doctor Wamne, माजी उपनगराध्यक्ष चंदन देशमुख, महेश बोराडे आदींसह समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.